जय भीम, नमस्कार, नमो बुद्धाय. आज मी कविता घेऊन येते आपल्यासमोर. माय माय नावाची कविता आहे माझी, ती आपल्यासमोर घेऊन येते आहे. माय माझी अंजनाई, माय माझी अंजनाई, दिसे भीमाई सारखी. माय माझी अंजनाई, दिसे भीमाई सारखी. चेहरा तिचा गोल गोल, चंद्र दिसे तिच्या माथी. याच्या चेहरा तिचा गोल गोल दिसे चंद्र तिच्या माथी. लुगड्याचा तिचा पदर, लुगड्याचा तिचा पदर तिच्या डोईवर शोभे. लुगड्याचा तिचा पदर तिच्या डोईवर शोभे. तिचे लांब सडक केस पाठीवर डोलत असे. तिचे लांब सडक केस तिच्या पाठीवर डोलत असे. माझ्या मायचं चालन, माझ्या मायचं चालन, जमीन धप्प वाजबाई. माया मायचं चालन, जमीन धप्प वाजबाई. कणखर तिचा बांधा सदा कामाची तिला घाई. कणखर तिचा बांधा तिला कामाची लय घाई. तिच्या कष्टाची मायने, मायच्या कष्टाची, तिच्या कष्टाची मायने नाही गायली अंगाई. तिच्या कष्टाची मायने नाही गायली अंगाई. तरी आजच्या घडीले माय बिना भाकरीची राई. तरी आजच्या घडीला माय बिना भाकरीची राई. असं माझ्या मायचं जगन, असं माझ्या मायचं जगन, चुलीपाशी डोळ्यातून वाहे. असं मायचं जगन, चुलीपाशी डोळ्यातून वाहे. म्हणलं काय रडतं आई म्हणे, डोळ्यात धुपट जाते बाई. म्हणलं का ग रडतं आई, तर म्हणते डोळ्यात धुपट जाते बाई. माय माझी अंजनाई, माय माझी अंजनाई, दिसे भीमाई सारखी. माय माझी अंजनाई, दिसे भीमाई सारखी. चेहरा तिचा गोल गोल, चंद्र दिसे तिच्या माथी.
चेहरा तिचा गोल गोल चंद्र दिसे तिच्या माशी माथी. अशी माझी माय. मायला माझ्या वंदन.